नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तर तो शेतकरी बांधवांशी, त्याचबरोबर सात बारा ज्या खातेदारांच्या नावे आहे तर त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा त्या ठिकाणी हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपला हा जो सात बारा दुरुस्ती का आवश्यक आहे आणि त्याला कोणकोणती कागदपत्रे लागतात तर याबाबत इत्थंभूत अशी माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण महाराष्ट्रभरातील शेतकरी बांधव असतील, महाराष्ट्रभरातील विद्यार्थी असतील तर त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्याचबरोबर विविध योजनासुद्धा आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आता शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सात बारा जो असतो तर तो आपल्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. मग त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात. त्याचबरोबर आजकाल जे काही शहरीकरण होत आहे तर त्या शहरीकरणामध्ये त्या ठिकाणी गुंठेवारी असेल, एन ए प्लॉट असतील किंवा इतर बाबी जे काही आहेत किंवा एखादी अपार्टमेंट तयार करून त्या ठिकाणी फ्लॅट विक्री असेल तर त्या फ्लॅटचा मालक म्हणून सुद्धा आपल्याला सात बाऱ्यावर आपली नोंद करून घेणं फार फार आवश्यक आहे. मग मित्रांनो, बरेचदा काय होतं की समजा जर एखादी जमीन आपण त्या ठिकाणी खरेदी विक्री केलेली आहे किंवा एखाद्या शहरामध्ये त्या ठिकाणी आपण फ्लॅट घेतलेला आहे किंवा एखाद्या शहरामध्ये आपण एखादा एन ए झालेला प्लॉट घेतलेला आहे तर या खरेदी व्यवहाराची किंवा विक्री व्यवहाराची नोंद त्या ठिकाणी सात बाऱ्यावर करून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ज्याही काही प्रक्रिया राबवल्या जातात किंवा जे खरेदी विक्री व्यवहार त्या ठिकाणी राबवले जातात तर जी ऑनलाईन प्रणाली आहे तर ऑनलाईन प्रणालीद्वारेच त्या ठिकाणी खरेदी विक्री व्यवहार हे ई फेरफार किंवा ई चावडी म्हणून जी काही तलाठी बांधवांकडे प्रणाली आहे तर त्या ऑनलाईन प्रक्रियेद्वारे संबंधित व्यवहार हा त्यांच्यापर्यंत पोच होत असतो आणि त्या अनुषंगाने तलाठी यांनी ती नोंद घेणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. परंतु बरेचदा असं बघायला मिळत नाही. परंतु मग अशा वेळी काय करायचं आहे, जर आपण एखादा प्लॉट खरेदी केलेला आहे तर सात बारा त्या ठिकाणी ज्या मालकाकडून आपण खरेदी केलेला आहे तर तो सात बारा असणं गरजेचं आहे. एक अर्ज त्या ठिकाणी करायचा आहे. सोबतच मित्रांनो, जे काही खरेदी विक्री व्यवहाराची खरेदी खत आहे तर ते सुद्धा त्याची झेरॉक्स कॉपी त्या ठिकाणी जोडा. म्हणजे असे डॉक्युमेंट जर तुम्ही त्या ठिकाणी अर्जासह तलाठी यांच्याकडे, आपल्या गावाचे जे तलाठी असतील किंवा सजेचे जे तलाठी असतील तर त्यांच्यापर्यंत जर हा अर्ज दिला तर निश्चितपणे मित्रांनो पंधरा दिवसामध्ये ही आपली खरेदी नोंद त्या ठिकाणी होत असते. म्हणजे एकदाचा सातबारा त्या ठिकाणी आपल्या हातामध्ये आला की त्यानंतर मात्र मग आपण त्या ठिकाणी निवांत होऊन जातो किंवा रिलॅक्स झालो असं समजायला हरकत नाही. कारण मित्रांनो, जोपर्यंत खरेदी केलेल्या प्रॉपर्टीवर आपला म्हणजे जो सातबारा आहे त्याच्यावर आपलं नाव लागत नाही तोपर्यंत ती प्रॉपर्टी आपली झाली असं मानलं जात नाही. कारण सातबारा हे जे डॉक्युमेंट आहे तर ते मालकी हक्काचं डॉक्युमेंट आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण जर बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी किंवा बऱ्याचशा नागरिकांनीसुद्धा केवळ खरेदी खत करून घेतलेलं आहे आणि झालं आता हा प्लॉट आणि ही प्रॉपर्टी आता माझ्या मालकीची झाली, तर अशी बाब राहत नाही. जोपर्यंत त्या सात बाऱ्यावर खरेदी खताच्या किंवा इतर व्यवहाराच्या आधारे जोपर्यंत सात बारा हा तुमच्या स्वमालकीचा होत नाही किंवा अपार्टमेंटमधील एखादा फ्लॅट हा तुमच्या स्वमालकीचा नावाचा होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचे मालक ठरत नाही. त्यामुळे आपण जर खरेदी खत करून घेतलेलं असेल तर त्या ठिकाणी तात्काळ ती नोंद तलाठी यांच्याकडून करून घेणं अपेक्षित आहे. मित्रांनो, हे झालं खरेदी खत किंवा बरेचदा बक्षीसपत्र असतं, रजिस्टर वाटणी असते किंवा हक्कसोड असतो, बरेचदा मृत्यूपत्र असतं एखाद्या आईवडिलांचं, एखाद्याच्या व्यक्तीच्या आईवडिलांचं. तर याच्या आधारे रजिस्टर डॉक्युमेंट असेल तर त्या ठिकाणी तात्काळ ती नोंद करून घेणं अपेक्षित आहे. मग मित्रांनो, होतं असं की एकदाची ही नोंद झाल्यानंतर मग बरेचदा प्रॉब्लेम असा होतो की ती नोंद जी आहे तर ती चुकीची त्या ठिकाणी नोंदवली जाते. किंबहुना सात बारा ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये मिळतो त्यावेळेस एक तर आपलं नावच चुकीचं झालेलं असतं किंवा आपलं जे जुनं नाव होतं ते नाव आणि आजचं नाव जे आहे तर त्याच्यामध्ये फेरबदल झालेला दिसतो. बरेचदा आडनावामध्ये त्या ठिकाणी फेरबदल झालेला दिसतो. बरेचदा जेवढी खरेदी केलेली आहे ते क्षेत्र त्या ठिकाणी ॲक्च्युअल येत नाही तर त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त जास्त आलं तर चांगलंच आहे, परंतु जनरली कमी क्षेत्र त्या ठिकाणी दर्शवलेलं असतं. अशा बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी आपल्याला शेतकरी बांधव असतील, त्या ठिकाणी खातेदार असतील, नागरिक असतील तर यांना फेस कराव्या लागत असतात. मग अशा वेळी काय करणं गरजेचं आहे तर मित्रांनो, जर सात बाऱ्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करून घ्यायची असेल त्या ठिकाणी समजा आता संजय सखाराम पाटील हे जर नाव असेल आणि तुम्हाला संजय सखाराम देवरे असं जर करून घ्यायचं असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं ॲक्च्युअल नाव किंवा जे आडनाव आहे ते देवरे आहे, तर याच्यासाठीचे जे सबळ असे पुरावे आहेत. मग त्या ठिकाणी एक तर जर तुम्ही राजपत्र करून घेतलेलं असेल तर ती राजपत्राची कॉपी तुमच्या अर्जाला जोडणं गरजेचं आहे, किंवा आधार कार्ड असेल किंवा इतर डॉक्युमेंट जर त्या ठिकाणी उपलब्ध असतील जे देवरे या आडनावासाठी सबळ पुरावे म्हणून आहेत तर ते जोडणं गरजेचं आहे. जर तेही नसेल तर एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करून घ्यायचं आहे की माझं नाव संजय सखाराम पाटील, परंतु आताचं जे नाव आहे तर ते संजय सखाराम देवरे आहे, त्यामुळे सातबाऱ्यावर मला अशा अशा पद्धतीची दुरुस्ती करून पाहिजे आहे. जर मेजर दुरुस्ती आहे, पाटील आणि देवरे हे आडनाव आहे, बरेचदा संजय सखाराम पाटील ऐवजी त्या ठिकाणी सुनील सखाराम पाटील असं सातबाऱ्यावर झालेलं असतं. मग संजय आणि सुनील याच्यासाठी सुद्धा मग मित्रांनो तुम्हाला तुमचं नाव हे संजय सखाराम पाटील आहे हे तलाठी यांना पुरावा म्हणून सिद्ध करून द्यायचं आहे. त्यासाठी मग तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, त्यासाठी जर तुमचं आधार कार्ड असेल किंवा एखादा सबळ पुरावा असेल, राजपत्र हा अतिशय सबळ पुरावा आहे, त्यामुळे जर नावात बदल झालेला असेल तर राजपत्र त्या ठिकाणी करून घेणं अतिशय सोयीस्कर आहे मित्रांनो. त्यामुळे त्या राजपत्राची जर कॉपी आपण प्रत जोडली तर त्या ठिकाणी तलाठी यांच्याकडे जर तो अर्ज सादर केला तर तलाठी हे मग तो अर्ज तहसीलदार यांच्याकडे सादर करतात आणि तहसीलदार मग महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचं कलम एकशे पंचावन्नच्या अनुषंगाने त्या ठिकाणी लेखन प्रमादाची दुरुस्ती म्हणून त्या ठिकाणी आदेश पारित करत असतात किंवा संजय सखाराम पाटील यांचं नाव संजय सखाराम देवरे असं बदल करण्यात यावं, किंबहुना सुनील जर झालेलं असेल तर सुनील सखाराम पाटील ऐवजी संजय सखाराम पाटील असं नाव त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावं. या पद्धतीचा एकशे पंचावन्नचा आदेश हे तहसीलदार काढत असतात आणि ती प्रत एक अर्जदाराला मिळत असते आणि एक तलाठीला मिळत असते. आता बरेचदा काय होतं मित्रांनो, हा आदेश झाल्यानंतर बऱ्याचशा शेतकरी बांधवांची, नागरिकांची एक विचारणा होती की एका दिवसामध्ये आपल्याला सातबारा मिळू शकतो का? तर निश्चितपणे मिळू शकतो. कारण मित्रांनो कोर्टाचा आदेश असेल, त्या ठिकाणी तहसीलदार किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी यांचा जर आदेश असेल तर आदेशाची नोंद ही तात्काळ घेऊन तात्काळ सातबारा त्या ठिकाणी मिळू शकतो. हा नियम त्या ठिकाणी आहे. आदेशाची नोंद ही तात्काळ होत असते. परंतु मित्रांनो जर तुम्ही एखादं रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे त्याची जर नोंद घ्यायची असेल तर त्याला किमान पंधरा दिवसाचा कालावधीचा नियम आहे. सोळाव्या दिवशी तुम्हाला तो सातबारा म्हणजे नोंद घेऊन मंडळ अधिकारी नोंद प्र प पंधरा दिवसानंतर सोळाव्या दिवशी प्रमाणित करतात आणि सोळाव्या दिवशी तुम्हाला सातबारा मिळायला हरकत नसते. अशा पद्धतीच्या ह्या गोष्टी आहेत. आता मित्रांनो बरेचदा काय होतं, मग आदेश पारित झाल्यानंतर किंवा तलाठ्यांपर्यंत आदेशाची प्रत गेल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी खूप आपली हेलपाटे होतात, खूप फरफट होत असते. तलाठी कार्यालयात आपण जातो, तलाठी हजर राहत नाही, कुठं मीटिंगला गेलेले असतात, बरेचदा वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा वेळी मात्र मित्रांनो आपण थोडा पेशन्स ठेवला पाहिजे. तलाठी नेमकं त्या ठिकाणी मीटिंगला गेले असतील किंवा इतर कामाला गेले असतील तर त्यांना त्या ठिकाणी जर आपण आपली बाजू व्यवस्थितरित्या मांडून दिली तर त्या ठिकाणी तलाठी हे तात्काळ ती नोंद टाकू शकतात. किंबहुना जर वारंवार वारंवार जर हेलपाटे मारावे लागत असतील तर आपण त्यांच्या वरिष्ठाकडे म्हणजे तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील तर यांच्याकडे त्या ठिकाणी त्यांची तक्रारसुद्धा आपण करू शकतो, जेणेकरून आपलं काम हे तात्काळ आणि विनामूल्य त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो जर आपल्याला अशा काही अडचणी येत असतील की म्हणजे तलाठी प्रत्येक ठिकाणी त्रास देता असं नाही, परंतु बऱ्याच लोकांच्या तक्रारी असतात की तलाठी यांच्याकडे तीन तीन चार चार महिन्यापासून नोंद पेंडिंग आहे, माझं काम होत नाही. हे याच ग्रामीण स्तरावर किंवा जे तलाठी आहेत तेच नाही तर इतर डिपार्टमेंटलासुद्धा आरोग्य विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल किंवा एखादा दोन पर्सेंट जे लोक आहेत तर ते विनाकारण नागरिकांना त्रास देणे, नागरिकांकडून चुकीची अपेक्षा करणे वगैरे या गोष्टी त्या ठिकाणी बाळगत असतात, त्यामुळे त्यांना त्या अडचणी क्रिएट होत असतात मित्रांनो. त्याचबरोबर जर अशा गोष्टी जर तुम्हाला आढळत असतील तर निश्चितपणे त्या ठिकाणी तक्रार केल्यास आपलं ते सॉर्ट आउट होऊ शकतं. परंतु जर आपण ते सुद्धा कर्मचारी आहेत, त्यांना काय अडचण नेमकी आहे या गोष्टी जर समजून उमजून घेतल्या तर निश्चितपणे त्या ठिकाणी सामंजस्याने आपल्या समस्येवर तोडगासुद्धा निघू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या सात बारामध्ये दुरुस्ती करून घ्या आणि येणाऱ्या अडचणी त्या ठिकाणी सॉर्ट आउट करून घ्या. काही अडचणी काही समस्या वाटत असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.